नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्यामुळे प्रत्येक घरोघरी लगबग चालू झालेली आहे, ती म्हणजे उकडीचे मोदक बनवण्यासाठीची. परंतु प्रत्येक वेळेस ते व्यवस्थित होतीलच असे नाही. कधी कधी कळ्या पाडण्यासाठी अडचणी येतात, तर कधी कधी त्याची उकड व्यवस्थित होत नाही. त्याचमुळे आज आपण येथे 21 मोदकाच्या अचूक प्रमाणासहित उकडीचे मऊ लुसलुशीत कापसासारखे मोदक आज येथे बनवणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण येथे 4 वाटी खोवलेला नारळ घेतलेला आहे. आता हा 2 नारळ मोठे मी खोवून घेतलेले आहे. त्यासाठी 2 वाट्या आपल्याला येथे गूळ लागणार आहे. जेवढा आपण नारळ घेणार आहोत त्याच्या अर्धा आपल्याला गूळ येथे घ्यायचा आहे. आता येथे 2 चमचे खसखस लागणार आहे. 2 चमचे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे बारीक चॉप केलेले. 1 चमचा वेलची पावडर सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता एका कढईमध्ये आपण 1 चमचा साजूक तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण जे 2 चमचे खसखस घेतली होती ती छान अशी भाजून घ्यायची आहे मंद आचेवर. त्यातच आपण ड्रायफ्रूटचे काप सुद्धा टाकून छान असे कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूटचे काप व्यवस्थित भाजले गेले की ते मोदक खाताना फार क्रंची क्रिस्पी लागतात. आता हे छान फ्राय झालं की यामध्येच आपण जो खोवलेला नारळ होता 4 वाट्या तो थोडा थोडा करून टाकून घेतलेला आहे. आता हे मिनिटभरासाठी फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला नारळाचा कलर चेंज करायचा नाहीये. त्यामध्येच आपण 2 वाटी जो गूळ घेतला होता तो थोडा थोडा करून टाकून छान असा मेल्ट होईपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करायचा आहे. गूळ छान बारीक चिरून घेतला की तो पटकन लगेचच असा नारळामध्ये मिक्स होतो. हे बघा, सर्व गूळ आपला मेल्ट झालेला आहे, मिश्रणाचा कलर आपला चेंज झालेला आहे. आता या स्टेजला आपण जी वेलची पावडर घेतलेली आहे 1 चमचा, ती यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असा याचा सुगंध सुटलेला आहे. हे बघा, आपलं छान असं कुटकुटीत सारण तयार झालेलं आहे मोदक तयार करण्यासाठीचं. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता थोडं थोडं करून सर्व सारण आपण या बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि हे आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. आता एका कढईमध्ये 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेणार आहे आपण. चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा साजूक तूप सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण जे 2 वाटी तांदळाची पिठी घेतली होती ती थोडी थोडी करून यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. पिठी व्यवस्थित मिक्स करायची आहे. उकड आपली छान आली की, व्यवस्थित आली की आपले मोदक छान असे सुबक कळीदार होतात.
आता याला आपण 10 मिनिटं वाफ देऊन घेतलेली आहे. वाफ दिल्यानंतर हे सर्व मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि असं वाटीच्या साहाय्याने सर्व याच्या गाठोळ्या अशा फोडून घ्यायच्या आहे. गरम आहे त्यामुळे वाटीच्या साहाय्याने आपण हे फोडणार आहोत. थोडंसं थंड झालं की हाताच्या साहाय्याने आपण हे छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवल्यानंतर आपण गॅस पूर्णपणे बंद केला होता, हे येथे ध्यानात ठेवायचे आहे. हे बघा, छान असं लोण्यासारखं मऊसूत आपली तांदळाची ही जी उकड होती ती छान अशी मळून घेतलेली आहे. आता एका चाळणीमध्ये आपण हे छान असे केळीचे पानं ठेवून घेतलेले आहे मोदक वाफवण्यासाठी आणि छोटे छोटे याचे हे पिठाचे गोळे घ्यायचे आहे आणि त्याच्या आपल्याला लाट्या तयार करायच्या आहे. हे बघा, आपली उकड छान आल्यामुळे मस्त मऊसूत अशा आपल्या लाट्या तयार होतात. आता मोदक पाडण्यासाठी ही अशी एक कळ्या पाडण्यासाठी ही अशी वाटी घ्यायची आहे आणि जी लाटी आपण लाटून घेतली ती अशी उपडी यावरती टाकायची आहे. वाटी ही आपली आपण उलटी ठेवून घेणार आहोत आणि बोटाच्या साहाय्याने आपल्याला पाहिजे तशा या कळ्या पाडून घेता येतात. आपण येथे बघू शकतात, अगदी सोप्या पद्धतीने पाहिजे तेवढ्या आपल्याला मोदकाला या कळ्या पाडता येतात. हे बघा, आणि फार झटपट पाडता येतात. ज्यांना मोदक बनवायला येत नाही तेही अगदी आरामात या पद्धतीने या कळ्या छान अशा पाडू शकतात. आता कळ्या पाडून झाल्या की भरपूर असं यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 चमचे येथे मी मोदक तयार करण्यासाठी हे सारण घेतलेलं आहे नारळ आणि गुळाचं. छान असं वरच्या साईडला हे पीठ असं न्यायचं आहे सर्व कळ्या आणि व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आहे, कुठेही सुटणार नाही मोदक याची काळजी घ्यायची आहे. एक एक करून याच पद्धतीने सर्व मोदक आपले तयार करून झालेले आहे. थोड्याशा केसरच्या काड्या आपण येथे लावून घेतलेल्या आहे. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि हे मोदक आपल्याला वाफळून घ्यायचे आहे. आता 7 ते 8 मिनिटं आपण हे मोदक वाफळून घेतलेले आहे. नंतर झाकण काढलेलं आहे. आपण बघू शकतात किती छान मऊसूत असे कापसासारखे मोदक आपले झटपट बनवून तयार झालेले आहे. 21 मोदकाच्या अचूक प्रमाणासहित आपण आज येथे मोदक तयार केलेले आहेत आणि छान अशा सुबक कळ्या सुद्धा याला पाडून घेतलेल्या आहे अत्यंत सोप्या पद्धतीने. हे बघा, बघताच खावेसे वाटेल असे आपले छान पारिजातकाच्या फुलासारखे नाजूक मोदक मिनिटामध्ये बनवून तयार झालेले आहे. आपण येथे बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा आपला मोदक किती छान सॉफ्ट तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.